नंदुरबार जिल्ह्यातील शहादा येथे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या वतीने पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या आदेशाने व जिल्हाप्रमुख अरुण अप्पा चौधरी यांच्या मार्गदर्शनाखाली अन्यायकारक भाडेवाडी विरोधात जनआंदोलन छेडण्यात आले असता लालपरी थांबवून घोषणा देत चक्काजाम करत आगार प्रमुख शहादा यांना निवेदन देण्यात आले एसटी भाडेवाढमुळे सामान्य नागरिकांवर वाढत्या आर्थिक भा, भारामुळे मोठी अडचण निर्माण झाली आहे एसटी प्रवास हे ग्रामीण भागातील नागरिकांसाठी जीवनरेखा आहे मात्र भाडेवाढीमुळे प्रवाशांचे हाल होत असून ती तातडीने मागे घेण्यात यावी अशी मागणी शिवसेनेचे पदाधिकारी मार्फत करण्यात आली शिवसेनेच्या जिल्हा प्रमुख अरुण चौधरी यांच्या नेतृत्वाखाली आंदोलनाचे आयोजन करण्यात आले यामध्ये विविध तालुका प्रमुख प्रमुख शहर पदाधिकारी शिवसैनिक मोठ्या संख्येने सहभागी झाले होते या आंदोलनाद्वारे प्रशासनाला निवेदन देण्यात आले असता मागे घेतली नाही तर अधिक तीव्र आंदोलन छेडण्याचा इशाराही देण्यात आला यावेळी उपजिल्हा संघटक मधुकर मिस्तरी शहर प्रमुख सागर चौधरी तालुका संघटक गणेश चित्रकथे डॉक्टर सागर पाटील बापू चौधरी सुरेश मोरे दिलीप पाटील जयसिंग गरुड सह पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते शहादा तालुका प्रतिनिधी कैलास सोनवडे एस टीची भाववाढ आधी केलेली होती त्यातही एस टीच्या कडोलारा कोसळण्याच्या मार्गावर होता नंतर यांना सत्तेवर येण्यासाठी यांनी पास आश्वासन दिली स्त्रियांना पन्नास टक्के सूट दिली चला तेही चांगलं केलं यांनी त्याची तजवीज तज्च करायला पाहिजे होती पण ते काही केले नाही निवडणुकीसाठी यांनी भरमसाठ आश्वासने दिली सत्तेवर आले किती किती आश्वासनं दिले आणि सत्तेवर येतात त्यांनी त्यांच्या खरा चेहरा उघड केला आहे आता कुणालाही माहिती नसताना मंत्री महोदय हात वर करून सांगतायत एका मंत्री काय बोलतो है, दुसरा मंत्री काय बोलतो आहे आणि भाववाडा रात्रीमध्ये लागू केली जाते तर ही अन्याही भाववाडा कमी करून जनतेच्या भावना समजून घ्या आधीच जनता महागाईने त्रस्त आहे या भावना आपण जनतेपर्यंत पोहोचवण्यासाठी शासनापर्यंत पोहोचवण्यासाठी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाकडून हे आंदोलन आम्ही केलेलं आहे सध्याचे आंदोलन हे नम्रतेने आणि शांततेने करत आहोत पण पुढील आंदोलन आम्ही नम्रतेने करू किंवा शांततेने करू याची गॅरंटी नाही हे हे मी आपल्याला सांगू इच्छितो